पाठीशी उभी माझी स्वामी समर्थ माऊली, पाठीशी उभी माझी स्वामी समर्थ माऊली, पाठीशी उभी माझी स्वामी.
सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे माझ्या या चॅनलमध्ये खरंच खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. मी आज तुम्हाला एका ताईंचा खूप सुंदर असा ताईंना स्वामी महाराजांनी दिलेला अनुभव सांगणार आहे. खरंच स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्ताच्या मदतीला कसे, कोणत्या रूपात आणि कशी मदत करतील हे खरंच आपण सांगू शकत नाही. असाच काहीतरी या ताईंना अनुभव आलेला आहे. चला तर मग मी तुम्हाला ताईंच्या शब्दात ताईंचा अनुभव सांगत आहे. ताई म्हणतात मी माझं नाव सांगत नाही आहे. ताईच्या डिलेवरीचा प्रसंग. ताईंना एक 4 वर्षाचा मुलगा होता आणि दुसरा तो खूप दवाखाने वगैरे करून तो 6 वर्षानंतर तो मुलगा झाला. आणि मग त्याच्यानंतर लगेच 2 वर्षाने दुसरी पण प्रेग्नेन्सी राहिली, दुसरा प्रेग्नेन्सी राहिली. आणि मग ताई म्हणली आता सुरुवातीला तर आपण एवढं खूप दवाखाने वगैरे केले, मग तेव्हा नाही राहिला, आता देवाने दिला आहे तर आपण राहू देऊया. मग लगेच ताईंनी दुसरं पण बाळ राहू दिलं आणि मग तो सुद्धा मुलगाच झाला स्वामींच्या आशीर्वादाने. ताई फक्त म्हणत होत्या मला मुलगा हो मुलगी हो, फक्त नॉर्मल डिलिव्हरी व्हावी यासाठी फक्त त्या स्वामी सेवा काय करायच्या तर फक्त एक माळ जप करायच्या, तेही अंतकरणातनं एकच माळ अशी करायच्या की फक्त स्वामी समर्थ महाराजांचा जप, बाकी दुसरं काहीच नाही. आणि काम दररोजचं काम करते वेळेस महाराजांचा जपच करायच्या. आणि मग आणि सारा अमृतचे 3 अध्याय क्रमशः रोज वाचन करायच्या आणि रोज फक्त महाराजांना म्हणायच्या मला मुलगी होऊ नाही तर मुलगा हो, फक्त माझी नॉर्मल डिलिव्हरी व्हावी असं महाराज फक्त, कारण ताईंच्या घरामध्ये कोणीसुद्धा नव्हतं करायला. आणि पहिला मुलगाही लहान असल्यामुळं शिजर झाल्यावरती खूप प्रॉब्लेम होतो खूप बाळाला, मग दुसऱ्या बाळाला कसं कोण हे करणार. आणि शिजर झाल्यावरती तर तुम्हाला माहीतच आहे स्वामी भक्तांनो किती प्रकारे त्रास होतो तर. आणि असंच काहीतरी ताईच्या बाबतीतसुद्धा झालं. आणि मग ताई डिलेवरीसाठी आईच्या इकडे गेल्या, त्यांच्या आईच्या इकडे सुद्धा आई वडील हे त्यांच्या आई वडील आणि एक भाऊ होता त्यांना. मग ताईंना 15 तारीख दिलेली आणि 6 तारखेलाच ताईचं पोट वगैरे दुखायला लागलं. मग ताई दवाखान्यामध्ये गेल्या, चेक वगैरे केलं तर डॉक्टर त्यांना वाटलं आत्ताच नाही आहे, 15 तारीख दिलेली आहे आपल्या, आता डिलेवरी होणार नाही. त्यासाठी ताई चेक करायला गेले तर डॉक्टर बोलले डिलेवरी होईल म्हणून. मग लगेच ॲडमिट वगैरे करून घेतलं आणि बोलले शिजरच होणार. ताई तर म्हटल्या मी एवढी स्वामी सेवा केली, महाराजांना एकच विनंती करत होते की माझी नॉर्मल डिलिव्हरी व्हावी, पण स्वामी महाराजांनी माझं काही ऐकलं नाही, माझी शिजरच डॉक्टरांनी सांगितलं, सगळं सामान आणायला लावलं, सलाईन वगैरे सगळं लावलं. आणि मग ताई मनातली मनात श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ नावाचा जप करत होत्या. आणि मग दुसरे डॉक्टर आले. पहिल्या डॉक्टरांनी सांगितलेलं शिजरच होईल, सगळे प्रोसेस वगैरे त्यांनी करायला घेतली, हातामध्ये सलाईन वगैरे लावलं, परत ते सगळं सामान आणायला लावलं. आणि मग दुसरे डॉक्टर आले, त्यांना चेक केलं तर ते म्हणले नाही, नॉर्मलच डिलिव्हरी होती. आणि खरंच आश्चर्य, खरंच म्हणजे आपण खरंच म्हणजे केलेली सेवा आणि महाराजांवर ठेवलेला विश्वास, कधीही माणसाने कितीही प्रसंग आला तरी आपला विश्वास आणि आपला एक विश्वास एवढा हे असला पाहिजे ना की तसंच ताईच्या बाबतीत काहीतरी झालं. आणि मग ताईंना खरंच त्या डॉक्टरांनी ताईंची नॉर्मल डिलिव्हरी केली आणि मग नॉर्मल डिलिव्हरी वगैरे केली, सगळं छान झालं. आणि मग ताईचे वडील होते ते बाहेर होते, मग आता दोघंच ताई आणि ताईचे वडीलच होते. आणि आई तर त्यांच्या लहान 2 वर्षाचा मुलगा होता त्याच्यासोबत घरीच होती. मग आता ताई सांगतात की हॉस्पिटल खूप मोठं होतं, 2 मजली तरी असेल हॉस्पिटल. आणि मग माझे वडील आता माणसांना तर काय हॉस्पिटलमध्ये येऊ देत नाही आहेत, त्या वॉर्डमध्ये येऊ देत नाही आहेत. आणि ताईकडे कपडे वगैरे काहीच नव्हते. मग बाळासाठी, बाळ घेण्यासाठी डॉक्टर नर्स लोक कपडे मागत होते, ताईकडं तर काहीच नव्हते. मग ताई फक्त ताईंचं मनामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ याच नावाचा जप होता, बाकी दुसरं काहीसुद्धा नाही. स्वामी समर्थाच्या नावाशिवाय तिथल्या खूप जणीसुद्धा म्हणत होत्या किती तू स्वामी महाराजांची सेवा करते, किती म्हणजे महाराजांचं नाव, एवढा प्रसंग, एवढ्या ताईंना त्रास होत होता, कळा येत होत्या, तरीसुद्धा ताई श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. आणि मग ताईकडे आता कपडे पण नव्हते श्री स्वामी समर्थ. शेजारी एक मावशी होत्या, त्यांना म्हटल्या मला द्याल का कपडे, दोनच कपडे द्या. म्हणल्या की मी माझे वडील आले ना म्हणल्या मी तुम्हाला देते म्हणल्या लगेच, ते तर त्यांना नाही दिले, शेजारच्या मावशींना सुद्धा नाही दिले. मग ताई श्री स्वामी समर्थ श्री स्वामी माऊली तुम्हीच काहीतरी करा स्वामी समर्थ महाराज. आणि ताईला मग दुसरीकडे शिफ्ट करण्यात आलं. तर खरंच प्रसंग असा घडला की ते जिथं शिफ्ट केलं त्याच बेडवरती लाल कलरचे कपडे, ते सुद्धा आश्चर्यचकित म्हणजे लाल कोणते जे आपण महाराजांच्या तिकडे देवाच्या मंदिराच्या ठिकाणी लाल असे तेलकट वगैरे झालेले असतात देवाला अंतरायला कपडे पुसायला, तसे कपडे. ताई म्हटल्या हे कुणा, मग ती नर्स बोलली हे कुणाचे, त्या म्हटल्या मला काय माहीत नाही कुणाचे, तुम्ही घ्या म्हणल्या, जे कोणी येईल ना मी त्यांचे त्यांना देऊन टाकेल, माझ्याजवळ आहेत ते, असं म्हणून घ्या बोलल्या. आणि खरंच 2 दिवस ताई त्या हॉस्पिटलमध्ये होत्या, पण ते कपडे घ्यायला कुणीसुद्धा आलं नाही. आणि शेजारच्या मागत होत्या मावशींना, पण त्यांना दिले नाहीत. अशी स्वामी महाराजांची कृपा ताईवर झाली. स्वामी महाराजांनी ताईंना अशा प्रकारे एक तर नॉर्मल पण डिलिव्हरी झाली आणि बघा कपडे नसताना सुद्धा ताईंना महाराजांनी कशा प्रकारे दिले स्वतःचे स्वामी समर्थ. आणि त्या बोलतात देवाच्या ठिकाणचेच ते कपडे होते म्हणतात, सगळे तेलकट वगैरे असे.
म्हणजे आपल्या भक्तासाठी महाराज कधी कधी आणि कसे येतील हे सांगता येत नाही. आणि खरंच स्वामी समर्थ महाराज हे खरंच आपल्या भक्ताला एकटे कधीही सोडत नाहीत आणि आपण केलेली सेवा कधीही व्यर्थ जात नाही. त्यामुळे महाराज कुणीही सेवा करताना खरंच अंतकरणातनं आणि म्हणजे आपला विश्वास डगमगू दिला नाही पाहिजे. फक्त स्वामी समर्थांची महाराजांची सेवा आपल्याला काय पाहिजे या हेतून नाही, तर फक्त महाराजांनी मला भरपूर काय दिलं या हेतून सेवा केली पाहिजे. तुम्ही पाहू शकतात स्वामी भक्तांनो, ताईला किती सुंदर असा अनुभव स्वामी समर्थ महाराजांनी दिला आहे. असंच स्वामी समर्थ महाराजांची कृपा सर्व स्वामी भक्तांवर राहो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.